प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्काराची घोषणा होत असते. दोन हजार सव्वीसच्या पद्म पुरस्कारांसाठी नामांकन शिफारशी पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाले असून अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. पद्म पुरस्कारासाठी नामांकने शिफारशी फक्त राष्ट्रीय पुरस्काराच्या या पोर्टलवर ऑनलाईन सादर करता येतील. पद्म पुरस्कार, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार एकोणावीसशे चोपन्नमध्ये सुरू झालेले असून कला, साहित्य आणि शिक्षण, क्रीडा, वैद्यक, सामाजिक कार्य आणि विज्ञान आणि अभियांत्रिकी, सार्वजनिक व्यवहार, नागरी सेवा, व्यापार आणि उद्योग इत्यादी सर्व क्षेत्रांमध्ये विशिष्ट आणि अपवादात्मक कामगिरीसाठी दिले जातात. वंश, व्यवसाय, पद किंवा लिंग भेदभाव न करता सर्व व्यक्ती या पुरस्कारासाठी पात्र आहेत. डॉक्टर आणि शास्त्रज्ञ वगळता सार्वजनिक उपक्रमामध्ये काम करणाऱ्यांसह सरकारी कर्मचाऱ्यांना पद्म पुरस्कारासाठी पात्र नाही. सर्व नागरिकांना स्वयं नामांकनासह नामांकने शिफारसी करण्याची विनंती केली जाते. महिला, समाजातील दुर्बल घटक, अनुसूचित जाती आणि जमाती, दिव्यांग व्यक्ती आणि समाजाची निस्वार्थ सेवा करणाऱ्या प्रतिभावान व्यक्तींना ओळखण्यासाठी एकत्रित करण्याचे प्रयत्न जाऊ शकतात. नामांकन सादर करताना व्यक्तीच्या उल्लेखनीय कार्याची माहिती आठशे शब्दांपर्यंत देता येते. या संदर्भातील तपशील गृह मंत्रालयाच्या या वेबसाईटवर आणि पद्म पुरस्कार या पोर्टलवर पुरस्कार आणि पदके या शीर्षकाखाली देखील उपलब्ध आहेत. या पुरस्काराशी संबंधित कायदे आणि नियम या लिंकसह वेबसाईटवर उपलब्ध आहेत. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.